आज आहेत अंकदादाच्या हळदी. पहिले मी आरूला आईकडे सोडणार होते, पण सुदैवानी कुमार आलाय तर तो सोडेल गाडीतून. मी टू व्हीलरवर पटकन हळदी घरी पोचते. ही जी साडी दिसते ना ती मी माझ्या हळदींना वेअर केली होती. ही आईची साडी आहे, हे ब्लाऊज माझं आहे, असंच मिसमॅच केलं आहे. सेम हेच कॉम्बिनेशन मी माझ्या हळदींना केलं होतं संध्याकाळ संध्याकाळच्या वेळेला. त्याच्यानंतर आज ही साडी नेसती आहे आईची. चला निघते, लेट झालाय. लग्न घरी तर पोचले, नवरा मुलगा गेलाय देवळामध्ये, तर त्याला फोन झाला, तो आहे दत्त मंदिरात, तिथे पाच मिनिटावर आहे. मी लगेच निघते, देवांची पूजा तर झालेली आहे.
या ग्रीन साडीमध्ये ना अंकदादाच्या मावशी आहेत, खूप साध्या भोळ्या गोड आहेत बिचाऱ्या, आणि हे त्यांचं कुटुंब आहे. छान वाटलं सगळ्यांना भेटून.
अजून हवे, अजून हवे, काय घेशील त्याच्या, काय घेशील? चॉकलेट. वाव, मला पण देशील एक? हा, ए तुझ्या पर्स मध्ये ठेवू, ह्याच्यात ठेवू तुझ्या, हे बघ ह्याच्यात, ह्याच्यात, हा ह्याच्यात ठेव, ह्याच्यात ठेव.
ब्लॉग में नहीं आ रहे. हा, हाय. मी काय म्हणतो, आपल्याला पॉपिनच्या गोळ्या कुठे मिळतील?
का रे,
तिथे हँडल पॉपिन ज्यांना रुखवतात ठेवायचं ज्याच्यावर.
काय रे पोरावी, काय रे, हे असे धीर वहिनी तुझ्या बघ, हे असले धीर तुझे. आमची जी वहिनी आहे तिचा Instagram हँडल मध्ये काहीतरी पॉपिन्स नाव आहे, तर हे बोलतात पॉपिन्सच्या गोळ्या रुखवतात ठेवायच्या. असली पोरं काय. हे बघ आता मामाला हळद लावायची आपण. ओके आजी, हा सगळ्याच्या काढल्या. बरं, येल्लो येल्लो सापडलं काहीतरी घालायला. हे बघ कोण आहे, कोण आहे? बाळजी मावशी. ओके ओके, तिला हॅलो कर. माझ्याकडे दे. आम्ही मस्त फॅन वर बसलोय आणि गाणी पण सुरू आहेत. मला माझं किती ऐकायला येते माहिती नाही. बाजूला भेटा आणि ती आली. Thank you thank you very much vlog shoot करायला आज आणि उद्या. Thank you thank you. आज तो दिवस फायनली की आज दादा नवरा मुलगा झालेला आहे, नवरदेव झालेला आहे.
आज मी देव आहे.
मी तुझा बिफोर आफ्टर काढून ठेवलाय, जेव्हा हळदीचं एक बोट नव्हतं आणि आता
जाम जाम ट्रान्झिशन असेल. मी अचानक पिवळा पडलो.
आजच्या दिवशी नाही पडणार तर कधी पडणार? मग आता आम्ही जाणार आहोत वहिनीकडे, म्हणजे संध्याकाळी जाणार आहोत उष्टी हळद घेऊन. आई ऑलरेडी तिकडे जाऊन हळद लावून आली.
हो.
तिला आमंत्रण होतं ना हळदीचं,
हा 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 ओके ओके ओके.
मग तिकडे जाऊन हळद लावून आली.
येस.
ती पण ती पण माऊ बघ काय बोलते, तिला गाणं बोलून दाखव. हा अभि दादा, दादाचा सख्खा मोठा भाऊ. गेल्या वेळेला जेव्हा इथे आपण हळदीसाठी लग्नासाठी आलेलो तेव्हा दादाचं लग्न होतं. त्या व्हिडिओला पण भरपूर व्ह्यूज आलेले आहे, माझे खूप सारे सबस्क्रायबर्स वाढले होते. Thank you to अभि दादा की त्यांनी आमच्या छान छान बहिणींशी लग्न केलं होतं. आता त्यांची एक गोंडुली आहे दुर्वी म्हणून, मगाशी खेळत होती ना आरू बरोबर, ती दादाची मुलगी, आरूपेक्षा थोडीशी लहान आहे. आणि आता अंका दादाचं लग्न आहे. आता रात्री आपण
फुल धमाल.
फुल धमाल.
चलो आता घाई घाई चालू आहे.
<laughs> Yes yes yes.
ए अंकल इकडे बघ.
दादू त्या बोलल्या आईला काय मला नाही आमंत्रण, मग आई बोलली तिच्या डोक्यात. आता आम्ही चाललोय वहिनीकडे हळद घेऊन, उष्टी हळद घेऊन. माझा अवतारच झालाय, म्हणजे मी हे सगळं आवरल्यानंतर आता मी जाईन रेडी व्हायला संध्याकाळसाठी. तर मी साधा तोंड पण नाही धुतलेलं आणि काहीच नाही केलेलं. प्रांजलीनी फक्त साधारण माझी वेणी सोडून परत बांधलेली आहे. आता मी निघतोय वहिनीकडे. ही आहे देवल, अंकलदादाची खूप छान मैत्रीण आहे आणि आज त्याच्या हळदींना आली आहे. मला एवढं बरं वाटलं भेटून, कारण आमची खूप वर्ष भेट नाही झाली आणि आता अचानक या निमित्ताने भेटलो.
मला खूप छान वाटलं. ब्लॉगिंग द्वारे आपली भेट होतच असते.
अ, तू मला बघतेस पण मी तुला आता एवढ्या वर्षांनी बघतेय.
हो.
तिची मुलगी पण आहे, तिच्या वडिलांच्या मांडीवर जरा झोपली आहे, पण छान वाटलं भेटून तुला. मला तर व्हॉइस ओव्हर होईल, नाही तर हेच दिसेल. चल चल ये बाजू. अ, आम्ही चाललोय ह्याला ग. हा, बाय बाय.
उद्या सांग.
मावशी
मग चल ना तू. मावशी ही जरा पिशवी आपली. हो हो.
आता भेटेल आपल्याला, चल. आम्ही आलोय आणि इकडे वहिनीची मांडव स्थापना सुरू आहे.
आदित्यादिनवग्रदेवताभ्यो नमः.
आता आम्हाला थोडंसं थांबायला लागेल, बघूया.
सिद्धधूपं दर्शयामि, दीपं दर्शयामि, आदित्यर्घ्यं देवताभ्यो नमः.
चला ए चला.
मंत्राक्षतान् समर्पयामि.
मी नवरा मुलाकडून आहे आता. हो, यायचं खेळायला ना.
काकी तू घरी येते ना आता? बोल, तुला न्यायला आलो आम्ही. बोल, सांग सांग कोण आहे सांग.
कोण आहे ती? कोण आहे ती? कोण आहे बाबू?
इकडे इकडे बघ बघ, कॅमेरामध्ये बघ, कॅमेरामध्ये बघ, मध्ये बघू नाही असं करा.
ये व्हेरी गुड, गुड गर्ल.